तुमच्या घरा जर चिमणे येत असतील तर ही माहिती ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल घरात चिमण्या आल्यानंतर घडतं असं काही की जे ऐकून तुम्ही थक्क व्हाल तुमच्या घराच्या आतमध्ये खिडकीवर जर चिमणे येत असतील तर हा व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका नाहीतर होईल मोठं नुकसान चिमणी घरात आल्याने नेमकं काय होतं याविषयी एक नवीन संशोधन समोर आले चिमण्या घरात आल्यामुळे होणाऱ्या या गोष्टी संशोधनात उघड झाल्या जे ऐकून तुम्हाला देखील धक्का बसेल अनेकांच्या घरी चिमण्या येता काही जणांना त्यांचं येणं तो चिवचिवाट आवडतो पण अनेक लोक असे आहेत विशेषतः महिला ज्यांना हा त्रास वाटतो चिमण्यांनी घरात केलेली घाण त्यांच्या विष्ठेचा वास आणि त्यांनी आणलेल्या काड्या कचरा या सगळ्यामुळे अनेकांना वाटतं की या चिमण्या घरात नसलेल्याच बऱ्या अनेकांना असं वाटतं की चिमण्यामुळे घरात आजार पण येतं त्यांच्या पंखातून येणारी धूळ त्यांच्या विष्ठेतील बॅक्टेरिया आणि लहान मुलांना किंवा घरातल्या वृद्ध व्यक्तींना ॲलर्जी किंवा श्वासाचे आजार होऊ शकतात पण या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत का नक्की घरात चिमण्या आल्याने काही गोष्टी काय होतात काय नुकसान होतात काय फायदे होतात या संदर्भातील एक महत्वाचं संशोधन उघड झालंय या चिमण्या घरात आलेल्या चांगल्या कि वाईट या संदर्भातील एका शोधामधून नवीन माहिती समोर आली तीच आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे कदाचित माहित तुम्हाला धक्का बसेल पण जर हा व्हिडिओ पाहिला नाही तर तुमचं नुकसान होऊ शकतं त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या घरी येणारा एक छोटासा गोंडस पिक्षी चिमणी चिमणी हा छोटासा पण गोंडस दिखणारा पक्षी प्रत्येकाच्या घरात कधी ना कधीतरी येतोच मग घर फ्लॅट मध्ये असू द्या किंवा स्वतःचा बंगलो असू द्या चिमण्या या घरामध्ये येतातच पण हा गोंडस दिसणारा पक्षी नेमका आपल्या घरात काय येतो आणि तो, तो आल्याने आपल्या घरात असं काय घडत बऱ्याचशा लोकांना वाटत की आपल्या घरामध्ये या चिमण्या दाणे किंवा पाण्यासाठी येतात मग खरंच एवढं कारण आहे की याच्या मागचं दुसरंच काहीतरी दडलंय आणि हे सत्य तपासण्यासाठी एक मोठा अभ्यास करण्यात आला आजकाल फ्लॅट सिस्टीम मध्ये बंद खिडक्याच्या संस्कृतीत चिमण्याचं घरात येणं थोडस कमी झालं पण आजही जिथे संधी मिळेल तिथे या चिमण्या आपले घरटे बांधायला बघतात पण विशेषतः तात्काळ काढून टाकतात कारण की काय होतं ते आल्याने घाण येतो वास येतो पण तुम्ही कधी विचार केलाय की हा छोटासा जीव तुमच्या घरात नेमका काय येतो शेजारच्या घरात का जात नाही यामागे काहीतरी कारण असेल ना तर याच याची पडताळा शोधण्यासाठी काही अभ्यास करण्यात आला काही तज्ज्ञांशी आम्ही बोललो आणि त्यातून जी माहिती समोर आली ती खरंच धक्कादायक आहे आम्ही तुम्हाला टप्प्या टप्प्याने माहिती सांगणार आहोत पण एक गोष्ट नक्की आहे की ही माहिती ऐकण्या ऐकल्यानंतर चिमण्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कायमचा बदलून जाईल नक्की चिमण्या घरात आल्याने काय होतं आणि चिमण्या न आल्याने काय होतं याविषयी तुम्हाला क्लिअर कट माहिती मिळणार आहे जर तुमच्या घरात चिमणी येत असेल तर इथून पुढच्या दोन मिनटं आवडिओ व्हिडिओ चिमण्या आणि मानवी आरोग्य याच्या अभ्या अभ्यासानुसार पक्ष्यांच्या विष्ठेमध्ये जीवानुजन आजार घटक असू शकतात जेव्हा चिमणी घरात घरटे बांधते तेव्हा ती फक्त कार्या गवत आणत नाही तिच्या सोबत सूक्ष्म जीव कीटक आणि बुरशी घरात येते तिची विष्ठा जेव्हा सुकते तेव्हा तिचे कण हवेत मिसळतात आणि श्वासाद्वारे आपल्या फुफ्फुसात जाऊ शकतात आणि ज्यांची प्रतिकार क्षमता कमी असते जसे की लहान मुले आणि वृद्ध त्यांच्यासाठी हे धोकादायक ठरू शकत आता प्रकारचे जीवाणू आपल्या घरात त्यांच्या विष्ठेद्वारे येऊ शकतात पण शास्त्रज्ञांनी पुढे जाऊन एक वेगळाच अभ्यास केला ज्यामध्ये भारतातल्या पुराणात जाऊन त्यांनी पानं उचकली भारताच्या प्राचीन इतिहासामध्ये जाऊन त्यांनी ग्रंथ उचकले आणि त्या ग्रंथामध्ये जे सापडलं ते अजून जास्त धक्कादायक होत चिमण्या घरात आल्यानंतर घरामध्ये काय होतं याविषयी आपल्या भारतात पुराणातच लिहून ठेवलेलं आहे अगदी दहा हजार वर्षांपूर्वीच हिंदू संस्कृतीच्या इतिहासामध्ये चिमण्यांविषयी महत्वाचे दस्तावेज त्यांना सापडले आणि त्यात माहिती मिळाली या जगाला माहिती नव्हती चिमण्या आल्याने घरात रोग पसरतो चिमण्यांच्या विष्ठेमुळे घरात वास येतो चिमण्यांचे घरटे घरात बनवले तर काळ्या कचरा होतो इतकंच आपल्याला माहिती होत पण या संशोधनात अजून भयानक आणि धक्कादायक माहिती उघड झाली कारण की या अभ्यासामध्ये विज्ञानाच्या पलीकडे जाऊन अध्यात्माचा आधार घेण्यात आलाय आणि आध्यात्मिक दृष्टीने होणारे जे चिन्हांमुळे फायदे आहे ते जगासमोर उघड झालेले आहे पहा हे संशोधन जे झालेलं आहे ते कुठल्या प्रयोगशाळेत झालेलं नाही हे संशोधन आपल्या हजारो वर्षात जुना ग्रंथामध्ये धर्मशास्त्रात वास्तुशास्त्रात आणि शकुनशास्त्रामध्ये हे त्या ठिकाणी आहे आपल्या पूर्वजांनी निसर्गातील प्रत्येक बदलाचा प्रत्येक प्राण्याच्या हालचालीचा सखोल अभ्यास केला होता उंदीर मांजर कावळा गाय कुत्रा या प्रत्येक प्राण्याच्या वागणुकीतून त्यांनी येणाऱ्या शुभ अशुभ घटनांचे संकेत ओळखायचे याच अभ्यासात चिमणी या पक्षाला विशेष स्थान त्यांनी दिलेलं आहे आता तुम्हाला वाटतं की चिमणी घरात घाण करते पण या शास्त्रानुसार चिमणी घरातली घाण नाही तर घरातली नकारात्मक ऊर्जा साफ करत असते तुम्हाला वाटतं चिमणीच्या आवाजाने त्रास होतो पण शास्त्रानुसार तिचा चिवचिवाक हा येणाऱ्या शुभ संकेतांचा गजर असतो हे सगळं कसं यामागे काय तर काय आम्ही तुम्हाला आता जे सांगणार आहोत हे ऐकण्यासाठी तुमचं मन आणि हृदय दोन्ही तयार ठेवा कारण की हे सत्य तुमच्या पायाखालची जमीन सरकवणार आहे तुम्ही थक्क होऊन जाल हेच चिमणी तुमच्या आयुष्यात किती बदल घडून आणू शकते आतापर्यंत तुम्हाला ज्या काही नकारात्मक गोष्टी चिमणीवाशी विषय वाटत होत्या घाण असेल किंवा कचरा काडी असेल घरटे असेल पण त्यात अगदी नगण्य आहे चिमणी आलेल्या होणाऱ्या फायद्यापेक्षा या अभ्यासामध्ये महत्वाचे पाच मुद्दे बाहेर आले पहिला मुद्दा चिमणी म्हणजे सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात चिमण्या स्वतःहून येतात आणि आनंदाने चिवचिवाट करतात त्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार असतो चिमण्या अशाच घरात येतात जिथे प्रेम आपुलकी आणि समाधान असतं त्या नकारात्मक ऊर्जा असलेल्या घरात कधीच फिरकत नाही त्यामुळे जर तुमच्या घरी चिमणी येत असेल तर ता समजा तुमच्या घरात दैवी शक्तीचा वास आहे दुसरं महत्वाचं जे संशोधन घरट बांधते त्या घरात कधी धन धान्याची कमतरता भासत नाही चिमणी घरट बांधणं हे साक्षात माता लक्ष्मीच्या आगमनाचं आणि स्थायी वास्तव्याचं प्रतीक मानलं जातं तुम्ही घरट काढून फेकून देता म्हणजे तुम्ही तुमच्या घरात आलेलं लक्ष्मीचं वैभव परत पाठवू दाखता तिसरं संशोधन उघडकीस आलं ते अतिशय जबरदस्त होतं आणि जे ऐकून तुम्ही थक्क होऊन जाल येणाऱ्या संकटाची पूर्वसूचना आणि रक्षण चिमण्यांना भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव होते जर तुमच्या घरावर कुटुंबावर तुमच्या कुटुंबातल्या सदस्यावर जर एखादं मोठं संकट येणार असेल तर ते चिमण्या स्वतःच्या अंगावर उडून घेतात त्यानं अचानक घर सोडून निघून जातात कधी कधी घरातच प्राण सोडतात घरात चिमणीचा मृत्यू होणं हे अशुभ मानलं जातं कारण ते येणाऱ्या संकटाचं संकेत असतं पण याचा दुसरा अर्थ असाही होतो त्या छोट्या जीवाचं नुकसान तुमच्यावरच मोठं घेतलेलं संकट असतं अतिशय धक्कादायक हे त्या ठिकाणी संशोधन उघड झालं पुढचं घरातल्या सुख समृद्धीचं प्रतीक असतात चिमण्या जर चिमणी तुमच्या घरात येऊन तुमच्या डोक्यावरून फिरत असेल किंवा तुमच्या जवळ येऊन निर्भयपणे बसत असेल तर समजून घ्या तुमच्यावर लक्ष्मी देवीची कृपा झाली आहे जर चिमणी दारात येऊन सतत आवाज करत असेल तर समजा तुमच्या घरी लवकरच एखादी चांगली बातमी येणार आहे किंवा एखादा प्रिय पाहून येणार आहे घरात नवीन कार्याचा शुभारंभ होणार आहेत पुढचं महत्वाचं जे संशोधनाच्या उघडकी चालत ते अतिशय भयानक होतं वंशवृद्धी आणि कौटुंबिक सुख ज्या घरात चिमणी घरट बांधते त्यात अंडी घालून जन्म देते दे, त्या घरात वंशवृद्धी होते असं मानलं जाक कुटुंबात प्रेम वाढत घरात आनंदाचं उत्साहाचं वातावरण निर्माण होतं तर आता सांगा तुम्ही काय कराल थोडीशी घाण थोडासा आवाज सहन कराल की घरात चालून आलेलं भाग्य सुख आणि समृद्धीला परत पाठवाल तो छोटासा जीव तुमच्या घरात जी घाण करतो ती तुम्ही एका मिनिटात साफ करू शकता पण तो तुमच्या घरात जी सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद घेऊन येतो ते करोड रुपये खर्च करून तुम्हाला मिळणार त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या घरात चिमणी येईल तेव्हा तिला हकलून लावू नका तिच्याकडे रागाने बघू नका विशेषतः महिलांनो तुम्ही तर घरची लक्ष्मी असता तुमच्या घरात चालून आलेल्या भाग्याचा दूताचा सन्मान करा शक्य असेल तर तिच्यासाठी बाल्कनीमध्ये पाण्याची व्यवस्था करा खिडकीमध्ये भांड्यात दा दाण्यात भांडेत टाका पाणी ठेवा बघा तुमच्या जीवनात कसे चमत्कार घडतात तो छोटासा जीव तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी सगळ्या नकारात्मक कशा सुचून घेतो आणि तुमचं घर आनंद सुख समाधाने कसं भरून टाकतो हे तुम्हाला स्वतः अनुभवता येईल तर हेच होतं ते संशोधन हे चिमण्यांविषयी झालेलं आहे आणि ज्यामुळे चिमण्यांविषयीचा एक धार्मिक अँगल संपूर्ण देशभराला या बजावून समजणार आहे जर तुम्हाला ही माहिती महत्वाची वाटली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सगळ्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईकांना नक्की शेअर